सर्वात मोठ्या लोकशाही देशाचे पंतप्रधान असणार असे स्वप्न पाहिले होते का? खरं सांगायचं तर पंतप्रधान होणं हे स्वप्न पाहणं तर दूरच. बघा काय म्हणतात ते, त्यांना वाटलं पण नव्हतं की ते कधी पंतप्रधान होतील. पहिलीची मुलं, बोलायचं नाहीये पहिलीच्या मुलांनी, ताट बसा सगळे, चला हाताची घडी घाला सगळे, ताट बसा. त्यांना कधी असंही वाटलं नव्हतं पंतप्रधान होण्याचं स्वप्न तर दूरच, मी माझ्या शाळेतल्या वर्गाचा प्रतिनिधी सुद्धा होऊ शकलो नव्हतो. ते त्यांच्या शाळेमध्ये असताना कधी मॉनिटर पण झाले नव्हते. छान आहे ना, इंटरेस्टिंग आहे ना. जो माणूस, जो मुलगा शाळेमध्ये कधी मॉनिटर पण झाला नाही तो जगातल्या सर्वात मोठ्या देशाच्या, लोकशाही देशाचा काय होतोय, पंतप्रधान होतोय. बघा, माझ्या आजवरच्या आयुष्यात मी एक साधा मंत्र घेऊन जगलेलो आहे. ते काय म्हणतात, एक साधा मंत्र त्यांनी घेतलेला आहे, कोणासारखं तरी होण्याचं नाही, काहीतरी करून दाखवण्याचं स्वप्न पहा. युनिसिटी पाहिजे, आपल्यात काहीतरी युनिक पाहिजे. बघा, प्रत्येकामध्ये काहीतरी वेगळं असतं, परंतु आपल्यात आपण ते डेव्हलप करायला पाहिजे. इतरांसारखं बनून नाही, दुसऱ्यांसारखी ऍक्टिंग करायला जायचं नाही. याचा अर्थ साधा आहे, जो मुलगा चांगलं वागतो मी त्याची ऍक्टिंग करणार नाही. तुझ्या चांगल्या वागण्याच्या गोष्टी वेगळ्या असतील ना, मग तू त्याप्रमाणे वागलं पाहिजे. तो अभ्यास करतो तसा मी करणार नाही. तुझ्या अभ्यासाच्या पद्धती वेगळ्या असतील तर तू त्या पद्धतीने अभ्यास करायला पाहिजे. तो असा बोलतो मी पण तसंच बोलणार नाही. तू तुझी पद्धत जी आहे बोलण्याची ती वेगळी विकसित केली पाहिजे, तरच तुझं काहीतरी लक्षात राहण्यासारखं होईल. नाहीतर copy cat copy cat copy cat म्हणून चिडवतील ना आपल्याला, बरोबर? आता मग मला सांगा, जे मिमिक्री करतात, काल आमच्या वर्गात कार्तिकने किती छान मिमिक्री केली, कार्तिक धोत्रेने, मग ते काय चुकीचं आहे का? नाही, ती कला आहे, ती पण एक विशिष्ट प्रकारचं एक कौशल्य आहे, ते ते त्याने डेव्हलप केलं. सगळ्यांना मिमिक्री करता येते का? नाही येत. मिमिक्री म्हणजे दुसऱ्यांची नक्कल करणे, सेम टू सेम बोलणे, म्हणजे कुत्र्याचा आवाज काढणे, घोड्याचा आवाज काढणे, मांजरांचा आवाज काढणे. सगळ्यांना काढता येतो का असा एकसारखा? सगळ्यांना नाही काढायला येत, एखाद्याला छान जमतो, बरोबर ना? म्हणजे काय, आपल्यामध्ये एखादा गुण असा डेव्हलप करायचा आहे की तो फक्त आपल्याकडे असला पाहिजे आणि आपण त्यामुळे उठून दिसलं गेलं पाहिजे. बघा, सर्वसामान्यपणे काहीतरी होण्याची इच्छा, खूप बोलतायत हा मुलं, पहिलीची मुलं मी वर्गात पाठवणार आहे आता बोलल्यानंतर.
तिसरी चौथी किती गप्पा चालल्या.
इकडं सातवीच्या मुलांना ए बोलायचं असेल तर बाहेर जा उठून पटकन, तुम्ही दोघं जण उठा. मागची सातवीची मुलं,
तूच तूच.
चौथीची पण मुलं बोलतायत. आज काय झालंय सगळ्यांना? हा, त्यामध्ये काय दिलंय, कशासाठी तो मंत्र आहे हे पण समजून घ्या ना. तुम्हाला बोलायचं असेल तर जाऊ शकता तुम्ही दोघे, प्लीज निघा तुम्ही दोघं जण, प्लीज मी रिक्वेस्ट करते तुम्हाला, निघा. ज्यांना बोलायचंय ते निघून जा पटकन, बाकीच्यांना ऐकू द्या शांतपणे.
काही कुणी सांगायचं नाही, यानं हे केलं त्यानं ते केलं, मॅडम बघून घेतील सगळं. बघा, सामान्यपणे काहीतरी होण्याची इच्छा अनेक गोष्टींमुळे निर्माण झालेली असते. कधी कुटुंबातून अपेक्षा असतात तर कधी एकदम आकर्षक असे करिअर आपल्याला साथ घालत असते. कधी आपल्या मित्रांबरोबर स्पर्धा करावी लागते तर कधी प्रसिद्धी मिळवण्याची हौस मनी असते. कधी भरपूर पैसे किंवा रुबाब अशा कल्पना देखील आपण कोणीतरी मोठे होऊ या इच्छेला खत पाणी घालताना दिसते. पण यामुळे काय होतं की हळूहळू आपली स्वाभाविक प्रतिभा गमावतो आणि आपल्या स्वतःच्या खास वैशिष्ट्यांपासून दूर होऊ लागतो. याच्यावर एक छान उदाहरण देते मी तुम्हाला. केरळमध्ये परवा एक बातमी वाचली मी, सॉरी कर्नाटक बेंगलोरमध्ये या ठिकाणी एका गल्लीमध्ये एका साध्या दुकानाच्या बाहेर, लक्ष द्या, एक डॉक्टर बसतात. त्यांचं स्वतःचं हॉस्पिटल नाहीये. या डॉक्टरांचं स्वतःचं हॉस्पिटल नाही केवळ, परंतु ते ज्या दुकानाच्या बाहेर बसतात ते एक मिठाईचं दुकान आहे आणि तिथे एका भिंतीवर बसून ते काय करतात, पेशंट तपासतात. हे माहिती का तुम्हाला? तुम्ही नसेल वाचलं, ते पेशंट तपासतात, पण किती रुपयांमध्ये? फक्त पाच रुपयामध्ये. त्यांना पाच रुपयांचे डॉक्टर म्हणतात. आणि ते डॉक्टरांकडे दररोज दीडशे ते दोनशे पेशंट्स असतात. ते सकाळी लवकर येतात आणि एका भिंतीच्या एका कट्ट्यावर छोट्याशा ते बसलेले असतात. गळ्यामध्ये स्टेथोस्कोप असतो आणि येणाऱ्या प्रत्येक पेशंटला ते छान तपासत असतात आणि प्रत्येकाला औषध गोळ्या, स्वतःकडची काही औषधं देत असतात, काही बाहेरनं घ्यायला अगदी स्वस्तातली औषधं देऊन ते पेशंटना बरं करतात. मला सांगा, आज दवाखान्याचे खर्च पाहिलेत सगळ्यांनी? सहज दवाखान्यात गेलो आपण तर आठशे ते हजार रुपये लागतात आपल्याला. ते डॉक्टर किती रुपयांमध्ये काम करतात? फक्त पाच रुपयांमध्ये. त्यांनी ठरवलं असतं तर ते करोडो रुपये कमवू शकले असते, असते की नाही? किती रुपये कमवू शकतात बघा. अजून एक डॉक्टरांचं तुम्हाला उदाहरण सांगते. आज डॉक्टरांचं उदाहरण यासाठी सांगते की प्रोफेशन तेच आहे, डॉक्टर सगळे तेच असतात, काम काय करतात? रुग्णांना बरं करण्याचं, बरोबर? परंतु काही डॉक्टर कसे वेगळे असतात बघा. आपलं लातूर माहिती आहे महाराष्ट्रातलं सगळ्यांना? हा, या लातूरमध्ये एक डोळ्यांचे डॉक्टर आहेत, डॉक्टर तात्याराव लहाने म्हणून. त्यांचा धडा पण आहे बघा आपल्याला. हे तात्याराव लहाने यांचं वैशिष्ट्य रेकॉर्ड आहे यांच्या नावावर. कुठलं? गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये रेकॉर्ड आहे या डॉक्टरांचं. आजवर त्यांनी किती शस्त्रक्रिया केलेल्या आहेत डोळ्यांच्या, सक्सेसफुली शस्त्रक्रिया. डोळ्यांची शस्त्रक्रिया माहिती आहे ना, ऑपरेशन. किती ऑपरेशन्स केलेले आहेत? दीड लाखांपेक्षा जास्त ऑपरेशन्स केले. पूर्ण आयुष्यामध्ये त्यांनी दीड लाखांपेक्षा जास्त ऑपरेशन्स केले. पैसे कमवण्यासाठी नाही तर रुग्णसेवेसाठी. हे समजतंय सगळ्यांना? बघा, काम तेच आहे. काय काम आहे? पेशंट तपासणे आणि उपचार करणे. पण प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीनं, युनिक पद्धतीनं करतोय ना. ते डॉक्टर पाच रुपयामध्ये करतायत, हे डॉक्टर आपल्या क्षमतेपेक्षा जास्त वेळ काम करून सेवा करतायत, हे माहिती आहे का? सगळ्यात जास्त काम कोविडमध्ये जर कोणी केलं असेल तर त्या डॉक्टरांनी केलंय बघा. रात्रंदिवस त्या दवाखान्यामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर ते सूट घातलेला असायचा. कोणता सूट होता तो कोविडचा? कोणता सूट असायचा मॅडम तो कोविडचा? काय म्हणतात बरं त्याला?
P P E kit, P P E kit, P P E kit.
अं P P E kit, very good. P P E kit नावाचं एक ते किट असायचं. स्पेस सूट असतो की नाही, तुम्ही बघितलं वर अवकाशामध्ये स्पेस सूट घालून ते स्पेस वॉक करतात, त्यापेक्षा सुद्धा आतमध्ये घाम यायचा. असा सूट घालून ते बारा बारा तासांची ड्युटी करायचे. बघा, काम करण्याची पद्धत तीच आहे. काही डॉक्टर आपल्या दवाखान्यामध्ये काम करतात, काही डॉक्टर अशी समाजसेवा करतात. आपली स्वतःची पद्धत डेव्हलप करायची, दुसऱ्यांना नकल कर, दुसऱ्यांची कॉपी करायला जायचं नाही, कोणासारखं नाही बनायचं, काहीतरी वेगळं करायचं. तर मग आता सुरू, आता तुम्ही करायला, आता शोधायला सुरुवात करायची की मला वेगळं काय करता येईल. ठीक आहे. काही लोक बघा, समाजामध्ये काही लोक असे पण असतात की जे आपले पाळीव प्राणी असतात ना, रस्त्यावर फिरणारी कुत्री म्हणा किंवा गाई गुरं यांची सेवा करतात बघा. त्यांना खाऊ ठेवतात नेऊन, त्या रस्त्यावरच्या कुत्र्यांना अन्न ठेवतात. ते ती कुत्री वाट पाहत असतात त्यांची. काय मिळतं रे यातनं? पैसे मिळतात? समाधान, जे मग सगळ्यात महत्वाचं आहे. काय मिळतं यातनं? मनाचं समाधान. असं काहीतरी करायचं की आपल्या मनाला समाधान वाटलं पाहिजे, आहे की नाही? बघा, काही लोकांमध्ये क्षमता असते मोठा अधिकारी होऊन, मोठा अधिकारी होऊन सगळे पैसे कमवण्याचं, खूप खूप चांगलं काम करणारे पण लोक आहेत. काही लोक काय करतात, हे स्वप्न सोडतात आणि दुसरं जे आपल्याला आवडतं, जे आपलं पॅशन आहे ते फॉलो करतात. म्हणजे समजा एखादा माणूस अधिकारी होऊ शकतो, पण तो अधिकारी न होता समाजसेवक बनतो. तो अधिकारी न होता, जसं की दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल I S लेवलचे अधिकारी, परंतु त्यांनी तिथून राजीनामा दिला आणि ते दिल्लीचे मुख्यमंत्री होऊन जनसेवा करतात. काय मिळतंय त्यांना त्यातनं? काय फार पैसे मिळतात असं आहे का? पण एक समाधान मनाला की मी माझ्या आवडीचं काम करतोय, बरोबर? काही लोक डॉक्टर आहेत बघा, डॉक्टर असून सुद्धा अभिनय करतात. सगळेच डॉक्टर अभिनय करतात का मग? नाही. पण त्यांना त्यामध्ये डॉक्टरी पेशामध्ये राहण्यापेक्षा अभिनय क्षेत्रात जाऊन लोकांचं मन रमवणं आवडतं. लक्षात येतंय तुमच्या? फॉलो नाही करायचं, कॉपी नाही करायची कोणाला, आपली युनिक वे डेव्हलप करायचा. बघा, <clears throat> आपण काय करतो, दुसऱ्यांना कॉपी करण्याच्या ह्याच्यामध्ये किंवा दुसऱ्यांचा पैसा, दुसऱ्यांच्या छान छान कपडे, दुसऱ्यांच्या छान छान गोष्टी पाहिल्या की आपल्याला वाटतं अरे मला पण पाहिजे, मला पण छान कपडे पाहिजे. मग यामध्ये काय करतो आपण, आपल्यामधली जी छान गोष्ट असते ना ती हरवून जाते. चांगली गोष्ट असते, प्रत्येकाच्या आतमध्ये एक चांगली गोष्ट असते, ती हरवून जाते. आपण काय करायला लागतो, त्यालाच फॉलो करायला लागतो, त्यालाच कॉपी करतो. असं करायचं का? नाही. आपण विचार करायचा आपल्यासाठी जे चांगलं आहे ते आपण शोधायचं आणि त्याच्यावर काम करायचं. बघा, कोणी आपण कोणीतरी होण्यापेक्षा काहीतरी करून दाखवण्याची इच्छा आपल्या जीवनाचे ध्येय अचूकपणे स्पष्ट करते. डॉक्टर, इंजिनियर किंवा वकील बनण्याचे स्वप्न बघण्यापूर्वी मी कोणीतरी होऊन आपल्या समाजामध्ये सकारात्मक परिवर्तन आणण्यासाठी मी नेमकं काय करू शकतो असा विचार आपल्या जीवनाचा प्रेरक मंत्र असू शकतो. डॉक्टर, इंजिनियर व्हायचंय मला, पण ते झाल्यावर पुढं काय? नुसता पैसा कमवून मला सेटल व्हायचंय का? नाही. मला कोणाचा तरी आशीर्वाद घेता आला पाहिजे, मला कोणाला तरी छान मदत करता आली पाहिजे, ॲटलिस्ट त्याच्या चेहऱ्यावर हास्य तरी आणता आलं पाहिजे. लक्षात येतंय? किंवा जीवनाचं ध्येय हेच असू नये की मला मोठं होऊन पैसा कमवायचंय, मला मोठं होऊन छान राहायचंय, खूप सुंदर राहायचंय, हे जीवनाचं ध्येय असावं का आपल्या? नाही. आपल्या जीवनाचं ध्येय हे पाहिजे की माझ्या या, समजा मी उद्या डॉक्टर झाले तर माझ्या या डॉक्टर होण्यानं कोणाच्या चेहऱ्यावर हसू येईल का, कोणाला मदत होईल का, हे आपल्या जीवनाचं ध्येय पाहिजे. समजतंय तुम्हाला? पुढे बघा, कोणीतरी होणं ही इच्छा खूप प्रबळ असेल तर आपले जीवन आपल्याला अपूर्ण वाटू लागते. मला कोणासारखं व्हायचंय, मला यांच्यासारखं व्हायचंय, मला त्यांच्यासारखं व्हायचंय. समोर आदर्श नक्की ठेवावा. अब्दुल कलाम, एपीजे अब्दुल कलाम कोण होते? कोण होते? शास्त्रज्ञ होते डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम. एपीजे अब्दुल कलामांसारखं व्हायचं आहे, ठीक आहे, एपीजे अब्दुल कलामांसारखं व्हायचं आहे, पण संपूर्णतः एपीजे होऊ शकू आपण नाही. त्यांच्यासारखं व्हायचं म्हणजे त्यांच्यासारखं समाजसेवा पण करायची, त्यांच्यासारखं सायंटिस्ट पण, शास्त्रज्ञ पण व्हायचंय, त्यांच्यासारखं बहुआयामी व्यक्तिमत्व आपल्याला व्हायचंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घ्या, किती शिक्षण महान, किती डिग्र्या होत्या रे आंबेडकरांकडे? अठ्ठावीस डिग्र्या होत्या, अठ्ठावीस पदव्या आणि पदव्युत्तर पदव्या होत्या. एवढं शिक्षण आपल्याला घेता येणं शक्य नसलं तरी ॲटलिस्ट आपल्याकडं पोटाला आपल्या भाकरी मिळवून देऊन समाजासाठी काहीतरी करता येईल एवढं तरी शिक्षण आपल्याकडं पाहिजे, हे लक्षात ठेवा. एवढं नाही म्हणत की वीस डिग्र्या, तीस डिग्र्या घ्या, अठ्ठावीस डिग्र्या घ्या, परंतु एवढं तरी शिक्षण पाहिजे की समाजामध्ये सन्मानानं आपल्याला जगता आलं पाहिजे, लोक आपल्याला रिस्पेक्ट दिला पाहिजे आणि समाजामध्ये समाजामध्ये आपल्याला सन्मान मिळाला पाहिजे, त्यांच्यासाठी काहीतरी करता आलं पाहिजे, एवढं तरी आपल्याकडे शिक्षण पाहिजे. पुढे बघा, आपले जीवन आपल्याला सतत अपूर्ण वाटू लागते. आपण नेहमी प्रतीक्षा यादीमध्ये राहतो. प्रतीक्षा यादी, वेटिंग लिस्ट, नेहमी आपण प्रतीक्षा यादीत राहतो. कोणासारखं तरी होण्याच्या चक्करमध्ये आपण मागे पडतो, जे की आपल्याला करायचं नाही. आपली स्ट्रेंथ ओळखा, मी कशात बेस्ट आहे. एखादा मुलगा खेळात बेस्ट असेल तर त्यानं त्यावरच फोकस केला पाहिजे. एखादा मुलगा, आपण बघा फोकस कसा करायचा. तुम्ही पुस्तक नसेल वाचलं तर पुढे जाऊन भविष्यात एक पुस्तक वाचायचं आहे तुम्हाला, लक्षात ठेवा पुस्तकाचं नाव, मी उद्या विचारणार आहे पुस्तकाचं नाव. पुस्तकाचं नाव आहे आमचा बाप अन आम्ही. काय नाव आहे पुस्तकाचं? आमचा बाप अन आम्ही. कोणी लिहिलेलं आहे पुस्तक? डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी लिहिलेलं आहे ते.
नरेंद्र जाधव.
त्यांनी हे पुस्तक जे आहे हे आपले पुणे विद्यापीठाचे अर्थशास्त्राचे हेड ऑफ the department म्हणजे विभाग प्रमुख जे होते त्यांनी हे पुस्तक लिहिलंय. त्यांनी रिझर्व्ह बँकेमध्ये सल्लागार म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. यांनी लिहिलं होतं, त्यांचे वडील त्यांना काय म्हणायचे बघा आता, याचा चुकीचा अर्थ काढायचा नाही, यातनं फक्त चांगली गोष्ट, हा याचा चुकीचा अर्थ न काढता बघा यातनं काय घेणार ते तुम्ही मला सांगायचं. ते म्हणायचे तू जे काय बन ते नंबर वन बन, काहीही हो तू नंबर वन झाला पाहिजे. मग हा नंबर वन झाला पाहिजे याचा अर्थ काय, तू कुठलंही क्षेत्र निवड, तू पोहायचा स्विमर बन, तू एक नंबर झाला पाहिजे. तू शिक्षक हो, तू सगळ्यात चांगला आदर्श शिक्षक झाला पाहिजे. तू डॉक्टर हो, सगळ्यात चांगला डॉक्टर झाला पाहिजे, तुझं सगळ्यांनी नाव घेतलं पाहिजे. समजतंय? ते म्हणायचे.